हिंदी भाषा सक्तीविरोधात मुंबईमध्ये दोन मोर्चे काढले जाणार आहेत. राज ठाकरेंनी 5 जुलैला मोर्चाची घोषणा केलेली आहे, तर दुसरीकडे uddhav thackeray यांनी 7 जुलैच्या मोर्चाला पाठिंबा दिलेला आहे. मात्र मराठीच्या मुद्द्यावर एकच मोर्चा निघणार का असा प्रश्न आता विचारला जातोय. एकच मोर्चा काढण्यासाठी मनसे आग्रही आहे, मात्र तारीख आधीच ठरल्यामुळे कृती समितीची सुद्धा आता पंचायत झाली आहे. आता निर्णयात बदल करायचा असल्यास सर्वांना विश्वासात घेऊन ते करता येईल अशी भूमिका कृती समितीचे डॉक्टर deepk pawar यांनी मांडलेली आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. Raj Thackeray आणि uddhav thackeray यांनी हिंदी भाषा सक्तीविरोधात आक्रमक भूमिका घेतलेली आहे. Raj Thackeray यांनी या संदर्भात 5 जुलैला मोर्चाची घोषणा केलेली आहे, तर दुसरीकडे uddhav thackeray यांनी 7 जुलैच्या मोर्चाला पाठिंबा दिलेला आहे. मात्र मराठीच्या मुद्द्यावर आता एकच मोर्चा निघणार का असा प्रश्न विचारला जातोय. एकच मोर्चा काढण्यासाठी मनसे आग्रही आहे, मात्र तारीख आधीच ठरल्यामुळे कृती समितीची पंचायत झालेली आहे. आता निर्णयामध्ये बदल करायचा असेल तर सर्वांना विश्वासात घेऊन ते करता येईल अशी भूमिका कृती समितीचे डॉक्टर deepk pawar यांनी मांडलेली आहे.
महाराष्ट्रातले राजकीय पक्ष म्हटलं आल्यानंतर ते पण आलेच ना, त्यांच्याशीही बोलणार, त्यांच्याही लोकांशी बोलणार, आमची माणसं त्यांच्याशी लोकांशी बोलणार. तुम्हाला आठवत असेल की ज्याच्यावरती इतके दिवस जे तुमचं जे चालू होतं ना सगळं, ते माझं वाक्य आपण लक्षात घ्या, कुठच्याही वादा आणि भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे. हे तुम्हाला वाक्य तुम्हाला 6 तारखेला कळेल.
मी दीपकजी आपल्या या आंदोलनाला सक्रिय पाठिंबा देतो आहे. मी तर तुमच्या सोबत आहेच, शिवसेना सोबत आहे, पण त्याचबरोबरीने मी तमाम मराठी माणसांना पक्षीय भेदाभेद विसरून या लढ्यामध्ये सामील होण्याचं आवाहन करत आहे.
Zee 24 Taas.